नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, साधे सोपे गुणाकार अगदी छोट्या छोट्या उदाहरणापासून या गुणाकाराची आपण सुरुवात करणार आहोत. यामध्ये पहिलं उदाहरण आहे 242 गुणिले 3. आता हे सोपी सोपी उदाहरणं घरी आपल्याला सराव करण्यासाठी याचा फायदा होतो. गुणाकार करत असताना आपण इथं पाड्याचा वापर करतो साधारण. आता ह्या 3 एकक स्थानी आहे, म्हणजे तसा एकटाच आहे तो. हे 3चा पाडा अगोदर एककापर्यंत, नंतर दशकापर्यंत, नंतर शतकापर्यंत आपण म्हणायचा असतो. आता 3 दोन्ही 6, हातचा काही आला नाही, एककाच्या खालीच एककाच्या एकक एककच्या खाली लिहायचं. 3 चौक 12. आता 12 ही दोन अंकी संख्या आहे. 12ला या ठिकाणी 2 आणि एक हातचा आलेला हा पुढच्या शतकाच्या डोक्यावर द्यायचा. 3 दोन्ही 6, 6 आणि हातचा 1 मिळवला तो झाला 7. तर ह्याचं उत्तर आलं 726. पहा, अगदी सोपं सोपं उदाहरण आपण घेतलेलं आहे, इतका सोपा गुणाकार आहे. त्यानंतर इथं दुसरं उदाहरण पहा, 4चा पाडा 0पर्यंत म्हणायचा. गुणाकार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणत्याही संख्येचा पाडा 0पर्यंत म्हटला किंवा 0ने कोणत्याही संख्येला जर गुणाकार केला तर उत्तर हे काय येतं, 0च येतं. म्हणजे 4चा पाडा कितीपर्यंतच नाही म्हटला, म्हणजे काहीच नसतं तेव्हा आपण 0 म्हणतो. 4 0 0, 4 8 32, मग 32ला या ठिकाणी 2, 32 म्हणजे 3.2 येतं. 32ला 2 हातचे 3 पुढच्या डोक्यावर दिली, शतकाच्या डोक्यावर. 4 पंचे 20, 20 आणि 3 हातचे 20, 21 22 23, 20 मध्ये 3 मिळवले, या ठिकाणी आपण 23 लिहिलं. म्हणजे 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने गुणाकार करणे. आता ही संख्या आपण वाचून घेऊया. एकक, दशक, शतक, हजार, 2320 अशी ही संख्या आलेली आहे. आता या ठिकाणी पहा, 634 गुणिला 5. मग आता 5चा पाडा म्हणायचा आपण, 5न गुणाकार करायचा आहे. 5 चौक 20, 20ला 0, 20ला 0 दिल्यानंतर हातचे किती आले 2, हे दशकाच्या डोक्यावर ठेवले आपण. 5 त्रिक 15, 15 आणि हातचे 2, 16 17, 17ला 7, कारण पुढं गुणाकार बाकी आहे अजून, पूर्ण 17 आपण नाही लिहू शकत. 17ला 7, मग एक हातचा या शतकाच्या डोक्यावर दिला. 5चा पाडा 6पर्यंत म्हटला, 5 सख 30, 30 आणि हातचा 1 31, 31. म्हणजेच ही संख्या आपण वाचन करू, एकक, दशक, शतक, हजार, 3170 हे या ठिकाणी याचं उत्तर आलेलं आहे. आता पहा, हे दुसरं उदाहरण, 2चा पाडा 1पर्यंत. हां, दुसरा एक गुणाकारातला नियम लक्षात घ्यायचा, कोणतीही संख्या जर तिचा गुणाकार 1शी केला किंवा तिचा पाडा 1पर्यंत म्हटला तर उत्तर तीच संख्या येते. म्हणजे कोणत्याही संख्येला 1ने गुणाकार केला तर उत्तर ही तीच संख्या येते. आता 2चा पाडा 1पर्यंत, बे एक बे, 2च लिहिलं आपण या ठिकाणी. 2चा पाडा 9पर्यंत, 92 18, 18ला 8, हातचा आला 1, हा हातचा पुढच्या डोक्यावर दिला आपण शतकाच्या. 2चा पाडा 8पर्यंत, बे आठे 16 आणि हातचा 1 17.
पहा, 1782 उत्तर याचं आलेलं आहे. आता 5चा पाडा <coughs> या उदाहरणामध्ये <coughs> 5चा पाडा 5पर्यंत, 5 5 25, 25ला 5, मग हातचा पुढच्याच्या डोक्यावर म्हणजे गणित आणखीन शिल्लक आहे. 25ला 5 हातचे 2 आले, 5 दुनी 10, 10 आणि हातचे 2 11 12, 12ला परत 2 कारण गणित संपलेलं नाही, हातचा आला 1, 5 सख 30 आणि 1 31. आता 31ला 3 आणि हातचा 1 नाही लिहायचं, आलं लक्षात? सॉरी, 31ला 1 हातचे 3 असं नाही लिहायचं कारण पुढं गणित संपलेलं आहे. 5 सख 30, 30 आणि हातचा 1 31. हे पूर्ण संख्या लिहिली आपण जशाच तशी, कारण आता पुढं गणित संपलेलं आहे. मग ही संख्या वाचन करू, एकक दशक शतक हजार, 3125. पहा, गुणाकाराच्या मांडणीमध्ये एककाच्या खाली एकक आला पाहिजे, दशकाच्या खाली दशक आला पाहिजे, शतकाच्या खाली शतक आला पाहिजे, हजारच्या म्हणजे हजार पुढं नसलं तरी हा अंक पुढं पुढं सरकला पाहिजे. आता 3 अंकीने एक अंकीला गुणाकार करणे आपण उदाहरण पाहिले. आता 2 अंकीने 2 अंकीला, म्हणजे जेव्हा गुणक हा एक अंकी होता, आता या ठिकाणी गुणक हा 2 अंकी आहे. मग अगोदर आता इथे 23चा पाडा, समजा 23चा पाडा आपल्याला येत नाही, मग आपण 23चा पाडा डायरेक्ट न म्हणता आपण काय केलं, अगोदर 3चा पाडा म्हणायचा, अगोदर 3 न गुणायचं, 3 न अगोदर 3चा पाडा 4पर्यंत म्हणायचा, मग 3पर्यंत म्हणायचा. 3 चौक 12, 12ला 2, हातचा 1, 3 त्रिक 9, 9 आणि हातचा 1 10. पहा, एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक आणि शतकाच्या खाली शतक लिहिलं. आता एककाने गुणाकार पूर्ण ह्याला केला, एककाच्या खाली 0 द्यायचा, इथं काही जण बेरीजचं चिन्ह सुद्धा देतात, एककाच्या खाली 0 द्यायचा आणि मग दशकानं म्हणजे दुसऱ्या संख्येनं गुणाकार करायचा. आणखीन साध्या सरळ भाषेत सांगतो, एका संख्येनं गुणाकार केल्यानंतर पहिल्या संख्येच्या खाली 0 द्यायचं आणि मग दुसऱ्या संख्येनं गुणाकार करून पुढून लिहायला सुरुवात करायची. आता 2चा पाडा 4 पर्यंत, बेचोक 8, इथं 8 लिहिलं, बेत्रिक 6. आता हे अगोदरचे हातचे आपण असे मोडून टाकायचे. आता ह्यांची बेरीज करायची. पहा, या गुणाकारात आणि या गुणाकारात काय फरक आहे, अगदी साधे सोपे गुणाकार. यांची बेरीज करायची, 2 आणि 0 2, 8 आणि 0 8, 6 आणि 1 7, 782 गुणाकार आला, 34 गुणिले 23. आता 3 अंकी संख्यांना 2 अंकी संख्येने गुणाकार करणे हे उदाहरण पाहणार आहोत आपण. या ठिकाणी बघा, 4चा पाडा 3पर्यंत म्हणायचा, अगोदर एककानं गुणून घ्यायचं, 4चा पाडा अगोदर 3पर्यंत म्हणू, 4चा पाडा नंतर 4पर्यंत म्हणू आणि मग 5पर्यंत. तर अशा पद्धतीने 4चा पाडा 3पर्यंत म्हटला, 4 त्रिक 12, 12ला 2, हातचा 1 आला. आता 4चा पाडा 4पर्यंत म्हणू, 4 चौक 16, 16 नाही हातचा 1 17, 17ला 7, परत हातचा आला 1. 4चा पाडा 5पर्यंत, 4 पंचे 20 आणि हातचा 1 21. आता पुढं गणित नाही म्हणून हातचे द्यायच्या भानगडीत पडायचं नाही, पूर्ण लिहून टाकायचं 21. आता एका अंकानं गुणाकार केला, एककाने गुणाकार केला, एककाच्या खाली 0 दिला. आता 2चा, आता हे हातचे आपण मोजलेले आहेत, हे सोडून द्यायचे. 2चा पाडा 3पर्यंत, बेत्री 6, हे पहा एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक, हातचा वगैरे काही नाही आला. बेचोक 8, शतकाच्या खाली शतक, बेपंचे 10. आता हजारच्या खाली हजार लिहायचं आणि पुढचा अंक समोर जाऊ द्यायचा. आता ह्यांची बेरीज, मग 2 आणि 0 2, 7 आणि 6 13ला 3, हातचा 1 इथं लिहिला, 8 आणि 1 9 9 1 10ला 0, परत हातचा आला 1 लिहिला, 2 आणि 1 3, 1 मध्ये मिळवायला वर कोणीच नाही, एकाशी 1. आता ही संख्या मोजू आपण. एकक दशक शतक हजार 10,000, हजार 10,000 म्हणजे दोन्हीच्या ह्याच्यामध्ये उच्चारात हजार आहे. 13,000, शतक काहीच नाही, 3 दशक 2 32, 13,032 ही संख्या आहे. आता या ठिकाणी ही संख्या पाहू, 853 गुणिले 34. आता 4चा पाडा आपल्याला अगोदर 3पर्यंत म्हणायचा. 4 त्रिक 12, 12ला 2, हातचा आला 1, पुढच्यांच्या डोक्यावर लिहिला हातचा. आता 4चा पाडा 5पर्यंत, 4 पंचे 20, 20 आणि हातचा 1 22, 22ला 2. आता हातचे 2 आले, हे पुढं लिहिले आपण. आता 4चा पाडा 8पर्यंत, 4 8 32, 32 आणि हातचे 2 33 34, हे 34. आता एककाने गुणाकार केला, एककाच्या खाली आपण 0 लिहिलेला आहे. आता दशकाने गुणाकार करून संख्या लिहायला सुरू करायला. 3 त्रिक 9, 3 पाचे 15ला 5, हातचा आला 1. हे पहिले हातचे मोजलेले आपण असे मोडून ठेवायचे. 3 8 24, 24 आणि हातचा 1 25. पहा मांडणी, एककच्या खाली एकक, हे वरून सुद्धा खालीपर्यंत, दशकाच्या खाली दशक, शतकाच्या खाली शतक, हजारच्या खाली हजार, 10,000 पुढं आहे. आता यांची बेरीज करू आपण. 2 आणि 0 2, 9 आणि 2 11, 11ला 1, हातचा 1, 5 आणि हातचा 1 6 आणि 4 10, 10ला 0, परत हातचा आला 1, 5 आणि 1 6 आणि 3 9. आता हातचा नाही आला, 2मध्ये मिळवायला कोणीच नाही. मग ही संख्या मोजू आपण. एकक दशक शतक हजार 10,000, हजार 10,000 म्हणजे दोन्हीला एकत्रित वाचन करायचे आपल्याला, दोन्ही ते हजार आहे. 29,000, 2 दशक 9, हे दोन्ही हजार आहेत, एकटा हजार नाही, दोन्ही हजार आहेत. 29,000, एकक दशक शतक, शतक काहीच नाही, 1 दशक 2 12, 29,012 ह्याचं उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं साधे सोपे गुणाकाराचे आणखीन उदाहरणं तुम्ही घेऊ शकता आणि त्या गुणाकाराच्या उदाहरणांचा जास्तीत जास्त सराव करायचा. हे अगदी थोडेसे उदाहरणं घेतलेले आहेत आपण की गुणाकाराची संकल्पना आपल्याला समजावी.
आता परत एक मोठा गुणाकार आपण घेणार आहोत की दोन अंकी संख्याला आपण तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणाकार पाहिला. यानंतर आता परत एक गुणाकाराचं उदाहरण आपण पाहू. ते उदाहरण थोडंसं मोठं असेल. पहा, तुमच्यासमोरच उदाहरण घेतोय, कारण अगदी एककानं गुणल्यापासून आपण पाहिलं. आता शतकाने शतकाला गुणणे, 482 गुणिला 143. पहा, शतकाने तीन अंकी संख्येने तीन अंकी संख्येला गुणाकार. आता तीनचा पाढा 2पर्यंत म्हणू आपण. मग तीनचा पाढा 2पर्यंत म्हटल्यानंतर पहा उदाहरण, 3 दोन्ही 6, 3 दोन्ही 6, इथं हातचे वगैरे दिलेलं दिसायला पाहिजे. 3 दोन्ही 6, एककानं अगोदर गुणून घ्यायचं. 3 8 24ला 4, हातचे आले 2, तर हे 2 हातचे पुढच्यांच्या डोक्यावर 3 चौक 12 आणि हातचे 2 13 14. आता गणित संपलेलं आहे, म्हणजे गुणाकार पुढं संपलेला आहे, म्हणून हातचे वगैरे द्यायचं काम नाही. पहा मांडणी माझी कशी झालेली आहे. एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक, शतकाच्या खाली शतक आणि पुढं हजार. आता हातचा आपण घेतलेला आहे. आता एककाने गुणलं, एककाच्या खाली 0 दिलं. आता 4ने पुन्हा एककाला, दशकाला, शतकाला असं गुणाकार करायचा आहे. 4 दोन्ही 8, 4 8 32, 32ला 2, हातचे 3 आले. 4 चौक 16, 16 आणि हातचे 3 17 18 19. आता पुढं गणित नाही, 19. आता एकक दशक न गुणले, मग एकक दशकच्या खाली 0 द्यायचे आणि शतकापासून लिहायला सुरुवात करायची. मग शतकास्थानी 1 आहे, 1चा पाढा पुन्हा 2पर्यंत, पुन्हा 8पर्यंत, पुन्हा 4पर्यंत, 1 2 2. मी अगोदरच सांगितलं की एक न कोणत्याही संख्येपर्यंत पाढा जेव्हा म्हणतो आपण त्यावेळी उत्तर हे तीच संख्या येतं. 1 8 8, 1 4 4, कुठेही हातचे वगैरे काही आलेले नाही. आता यांची बेरीज, आता बेरीज सलग काय झालेलं आहे, 3 अंक एका खाली म्हणजे एकाखाली एक आलेले आहेत. 6 आणि 0 आणि 0 6, म्हणजे 6 मध्ये 0 मिळवले. पहा वरून खालपर्यंत एककाखाली एकक मांडलेला आहे. 8 आणि 4 किंवा 4 आणि 8 12, 12ला 2, हातचा आला 1. 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि हातचा 1 9. आता पुढं हातचा काही नाही आलेला. 9 आणि 1 10, 10 आणि 8 18, 18ला 8, हातचा परत 1 आला. 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, कारण हातचा आपण पुढं लिहिलेला आहे. पहा ही संख्या वाचन आपण करू. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, हजार, 10,000 एकत्रितपणे यांचं वाचन होणार आहे, कारण हे हजार आहे, हे हजार आहे. 6 दशक 8, 68,926 अशा पद्धतीची ही संख्या आलेली आहे. तुम्ही अगदी साधे सोप्या गुणाकारापासून मोठ्या गुणाकारापर्यंत ही उदाहरणं केलेली आहेत, तुम्हाला आलेली आहेत. आता मी तुम्हाला करण्यासाठी एक गुणाकाराचं उदाहरण देतो, त्याचं उत्तर तुम्ही काय करायचं, खालच्या कमेंट्समध्ये लिहून पाठवायचं. 320 गुणिले 428 ह्या गुणाकार करायचा आणि ह्याचं जे उत्तर येईल ते आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकायचं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मनाने अशी उदाहरणं घेऊन भरपूर सराव करा. हजारो गणितांचा जेव्हा सराव होतो त्यावेळेस आपल्याला आपलं गणित परफेक्ट होतं. आपला व्हिडिओ आवडला त्याला अवश्य लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.